Hi friends, welcome to Mihhikas world. आम्ही आज मिहिकाच्या घरी आलेलो आहे, पण आता आम्ही खूप बोर झालेलो आहे. आता मिहिका कुठं राहिली असेल?
श्रीनिधी, मिहिका कुठे तुला माहितीये का?
नाही गो.
कुणालाच नाही माहितीये मी. अरे मी मगासपासून तिला शोधते, वाट पाहिली, तिच्यासाठी बाहेर थांबले, मिळालीच नाही कुठे.
उई, अगं तुझंच घर आहे, तूच कुठं राहिली?
नाव घेतलं तेवढ्यात तू चालेल.
हा, मिहिकाचं नाव घेतलं की मिहिका हजर.
एक प्रॉब्लेम आहे.
काय?
काय खेळायचं?
हा, खूप बोर होत.
Chinese whisper.
हा, चालेल चालेल.
म्हणजे ते खेळायचं कसं असतं?
Chinese whisper म्हणजे कोण एक माणूस एक शब्द दुसऱ्याला सांगणार, मग तो शब्द रिपीट करत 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 लास्टला जे मॅन असेल ना, नाहीतर गर्ल, हा वुमेन, तर ती सांगणार की काय म्हणलं.
वुमन.
जर
चुकीचं असेल तर आउट.
हा, आउट नाही. आता मी ही लाईन सांगतीये, बघूया ना गेस करतायत. काकाने काकाचे कामाचे कागद करा करा कापले.
हळू सांग. एकदाच एकदाच एकदाच.
एकदाच एकदाच.
काकूने काकाची कुरकुरे कापली.
काय सांगते? काय सांगते?
काकूने काकाची कुरकुरे कापली.
आणि मिहिका काय वाक्य होतं?
काकूने काकाचे कामाचे कागद करा करा कापले.
आणि तू काय सांगितलंस?
हिने सांगितलं मला. अरे हिने मला सांगितलं. हिने ऐकूच नाही घेतलं नीट मला. काकूने काकाचे कुरकुरे कापले असं म्हणली मला.
काकूने काकाचे कुरकुरे.
काकाचे म्हणजे काका कुरकुरे खात होते आणि काकूने ते कापले. म्हणजे काकांकडनं मारलं नाही.
गेम नाही, लाईन.
नेक्स्ट.
आता फ्रेंड्स, मला हे वाक्य आलंय.
अरे नीट सांग, नीट.
एकदा सांगायचं, एकदा सांगायचं, दोन वेळा नाही.
काय?
हळूहळू हसत. अरे यार, इकडे.
भारी आहे वाक्य. कळलं ना काय?
काय?
चटईला टाचणी टोचली.
काय नाव? एक मिनिट, शेवटचं कुणावर होतं? इरावर होतं. इरा, सांग.
काय शेवटचं वाक्य?
टोचले कोचले पडले.
ऍक्च्युअल वाक्य होतं चटईला टाचणी टोचली आणि आता लास्टला काय पोचलंय सांग.
टोचली कोचली पडली.
टोचली कोचली.
ओके.
मी तर हिला चटईला टाचणी टोचली सांगितलं.
आता नेक्स्ट वाक्य, नेक्स्ट वाक्य.
नेक्स्ट फ्रेंड्स, आता मला हे वाक्य आलंय हा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
समजलं तर काही नाही, काही पण सांग.
हा, मी का
काकू.
ए, थांब थांब थांब, मिहिका, नीट सांग काय वाक्य होतं.
तिने असं सांगितलं, काकू पाकू पाकू. अरे मी काय असं सांगितलं? मी सांगू काय आलं शेवटपर्यंत?
हा.
मलाही काय आठवत नाही आता.
काका काकू काका बुब्र.
बरं, आता अद्विका, तू पूर्ण सांग की काय आलं होतं तुला.
वाक्य होतं, काकाने काकूला कपाटात कोंडले कारण काकूने काकाचे कामाचे कागद करा करा कापले.
मी करा करा फाडले सांगितलं.
आणि तू काय सांगितलं मीरा तिला?
मला आठवत नाही.
तुला काय ऐकू आलेलं आधी?
लास्टला जे आलं ते खूप फनी होत.
आता मी लास्टला मी लास्ट.
आता थर्ड.
काका काकू काका ब्ल्या. काकू. मला हे वाक्य आलेलं आहे.
माझ्या डोळ्यावर आलं का? सांग.
पाटील.
हळू.
अजून जोरात, अजून जोरात, मला ऐकू येऊ दे.
मला पण येईल तुझ्याकडे तर मला पासून.
अगं नीट सांग.
एकदा तिने तसं सांगितलं.
काय?
अरे काय तू असंच सांगितलं.
सांगू बरं.
शांत हो. वास ग मांजरे बाई. सगळ्यांना सरनेम सांगायचं नुसतं. सांग. अरे वाक्य काय सांगू का परत? तिला असं
ए, सांगा की.
ऐक ना, ऐक ना.
हे बघ, हे होतं.
नाही सांगू नको.
अगं नाही ते.
बापड चापड चापड असं होतं वाटतं काहीतरी.
ऐक, असं होतं. बाबा
काय वाक्य होतं आलं?
बाबा काका भू भू. तू मला काय सांगितलं? आप्पा बाबा भू भू. हिने मला असं सांगितलं.
हिने मला असं सांगितलं, आबा बाबा बू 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 बू.
हिने मला असं सांगितलं, अंडा फंडा अंडे का फंडा असं काहीतरी सांगितलं.
काही काय होतं तू सांग आता वाक्य.
पांडुरंग. काय, मला नाही आठवत आहे.
अरे शटअप, मेमरी लॉस झालाय का तुला?
एक मिनिट. वाक्य होतं, पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पाडावरून पडला.
अरे पाडावर, अरे पाडावर.
आणि तुम्ही काय पास केलं?
हे बघ, कपाटामधनं पडला पडलं तिने मला. मला ऐकू
मी हळू वाक्य सांगितल्यामुळे तिला असं.
मला ऐकू आलं, मला ऐकू आलं,
आबा बाबा बू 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 बू.
मला तर काय ऐकू आलं माहिती का? आम्ही तर कसं
काय? चलो आता लास्ट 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 लास्ट.
आप्पा बाप्पा भू भू. आता मी
फ्रेंड्स, मला आता हे वाक्य आलेलं आहे. खूप इझी आहे, बघूया तरी.
काहीतरी खूप फनी आहे.
फक्त.
कच्चे पापड.
अरे, कच्ची
मला
कुणी ब्रेक केलं? कुणी ब्रेक केलं?
नाही, पपई म्हणलं.
ही कच्चे पापड.
नाही नाही नाही, खरं देवा शपथ नाही म्हणलं.
एक मिनिट. श्रीनिधी, तू काय सांगितलंस?
कच्ची पपई पक्की पपई.
पगई.
आता चुकून म्हणलं पपई, म्हणलं मी पपई.
तुला काय ऐकवलं श्रीला?
कच्ची पपी
घाणेरडी.
काहीतरी कच्ची पापड पापडी म्हणलेली, कच्ची पापड, टक्की पापड.
मी म्हणलं होतं. आय, टक्की पापड काय असतं का? तू टकली असती. मी म्हणलं होतं कच्ची पपई पक्की पपई.
तुला काय ऐकू आलं?
कच्चा पापड पक्का पापड.
ऐक तरी.
ऐक ऐक, काय आलं?
कच्ची कच्चा पापड आणि पक्का पापड ऐकू आलं.
पपई.
अरे, तुला?
ती बाहेरी आहे खरंच, बाहेरी आहेस.
कच्चा पापड पक्का पापड. मग मला जे आन्सर आलं मी सांगते, कच्चा पापड पक्का पापड.
सो एकाही गेममध्ये तुम्ही फायनल पर्यंत व्यवस्थित मेसेज पोहोचवू शकलेला नाही. सो काय इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये? लिसनिंग.
ही बाहेरी आहे.
हिअरिंग. <laughs>
खरंच आहे.
नाही नाही नाही, सगळ्यांचं चुकलं, तिचं एकटीचं नाही.
अलाराम डिसमिस झाला.
कुणीच एकमेकाला हे व्यवस्थित पाठवलेलं नाहीये मेसेज. सो गेम कसा वाटला तुम्हाला?
मस्त.
ओके.
तर ह्याच्यात आपण असं शिकलो की मस्ती खूप करायला पाहिजे आणि हे पण शिकलो
मॉरल ऑफ the story सुद्धा वेगळीच सांगितलीये.
आणि हे पण शिकलो की नीट ऐकायला पाहिजे.
आणि कुठं चुकतो आपण? ऐकण्यात, है ना?
तर आपल्याला आपल्या ऐकण्याचे स्किल्स पण वाढवायला पाहिजे.
हो ना?
अगदी बरोबर.
ओके. आणि ऐकलं तरी बरोबर सांगता आलं पाहिजे ना समोरच्याला, ते पण महत्वाचं आहे. आपण जर
ही बहिरी आहे बाई.
तसं आपण वेगळा मेसेज जर पोहोचवला तर समोरचा दुसराच ऐकतो, राईट? ओके.
मला तर एक आन्सर आप्पा पापा फुफ्फू ऐकू आलेलं आणि ते आप्पा पापा फुफ्फूच वाटलं, म्हणजे ते लास्ट पर्यंत तेच आन्सर आलेलं.
ऑलराईट.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पुढच्या व्हिडिओला भेटूया. बाय.
बाय.